नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि एक महत्त्वपूर्ण अशी बातमी घेऊन आलेलो आहे. बातमीच अशी आहे की ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती म्हणजे पोलीस भरती प्रक्रिया या 2025ची, की ज्याची आपल्याला अधिकृत पद्धतीने जी बातमी येणं अपेक्षित होतं आणि अगदी तीच आता आपल्यासमोर येते. आणि साहजिकच पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना इथून पुढे आपल्याला खूप महत्त्वपूर्ण अशी कारवाई करायची आहे. त्या दृष्टिकोनातूनच आपण ही बातमी घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांना आवाहन करतोय, विद्यार्थी मित्रांनो आपण या बॅच थ्रू ध्येयवर्दी 2.0 बॅच जी पूर्णतः ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची ध्येयवर्दी पहिली झालेली बॅच, त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना त्याच्या स्वप्नाप्रत ध्येयाप्रत पोहोचण्यास मदत झालेली आहे, उपयोग झालेला आहे. आणि अगदी त्याच धर्तीवरती ध्येयवर्दी 2.0 बॅच ज्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे, परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत माफक दरामध्ये आपण ही फी ठेवलेली आहे, जी सर्वसामान्य पोलीस भरती करणाऱ्या गरजवंत आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी ही माफक दरामध्ये फी आहे. खाली अकॅडमीचा पत्ता आहे, त्या नंबरवरती कॉल करा, संपूर्ण माहितीची पूर्तता व बातमी जाणून घ्या. ठीक आहे, पहा न्यूज काय आहे, नुकतंच आपल्याला दिसतंय साम टीव्ही मराठी आणि संपूर्ण न्यूज चॅनलवरती सध्या एकच बातमी पब्लिश होती आणि आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाची अशी बातमी आहे ती. पहा मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करताय, आता तुमच्यासाठी इथून पुढे खूप महत्त्वाची आणि काळजी करण्याची गोष्ट आहे, कारण 28 आपल्याला या ऑक्टोबर महिन्यामध्ये 10,000 पोलिसांची भरती होणार आहे आणि साहजिकच इथून पुढे आता आपल्याला ती कारवाई होताना दिसेल. अनेक ठिकाणी आपल्याला तो प्रस्ताव म्हणजे साहजिकच आपल्याला माहिती आहे 30 तारखेला 30 जून पासून पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि त्या पावसाळी अधिवेशनामध्ये अनेक नवीन जी काही भरती प्रक्रिया आहे त्यांची मंजुरी दिली गेलेली आहे, ज्यामध्ये सरळ सेवा एक्झाम असतील, महानगरपालिकेचे एक्झाम असतील किंवा इतर ज्या काही भरती प्रक्रियाशी रिलेटेड आपल्या दृष्टिकोनातून ज्याची वाट आपण पाहत होतो ती म्हणजे ही पोलीस भरती प्रक्रिया. इथून अगोदरही आपण त्याच्या अपडेट तुमच्यासमोर पोहोचवित होतो की जो तुमच्यासाठी एक अत्यंत जिव्हाळ्याचा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण असा विषय होता. पहा बातमीमध्ये नमूद केलंय, राज्यातील 2024 आणि डिसेंबर 2025 या कालखंडामध्ये किंवा पर्यंतच्या पोलीस अंमलदारांची रिक्त पदांची माहिती गृह विभागांच्या प्रशिक्षण व खास पथकांच्या अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयाने संकलित केलेली आहे आणि पावसाळ्यानंतर म्हणजेच ऑक्टोबरमध्ये भरती सुरुवात होणार आहे. पदभरतीच्या मान्यतेसाठी गृह विभागाला प्रस्ताव सादर केलेला आहे. सुरुवातीला मैदानी आणि त्यानंतर म्हणजे पहिल्यांदा मैदानी चाचणी आणि त्यानंतर मुंबई वगळता राज्यभरातील एकाच वेळी लेखी परीक्षा घेण्यात येईल अशी बातमी प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर एका पदासाठी एकच अर्ज करता येणार. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी बँड्समन असेल, चालक शिपाई, पोलीस शिपाई, राज्य राखीव पोलीस बल, अंमलात अंमलदार देखील असणार आहेत. दरवर्षी सरासरी 5% पोलीस अंमलदार सेवानिवृत्त होतात. याशिवाय स्वेच्छानिवृत्ती असेल, काहींचा अपघाती मृत्यू देखील. जानेवारी 2024 ते डिसेंबर 2025 पर्यंत राज्यातील पोलीस सुमारे 10,000 पदे रिक्त आहेत आणि नुकतीच याची आता पदभरती होणार आहे. तुम्हाला संपूर्ण नोटिफिकेशन येईल आणि ज्याद्वारे संपूर्ण प्रक्रिया आपल्याला संपन्न. आता आपल्याकडे राहिलेत फक्त साधारणतः 2 ते 3 महिने आणि या कालखंडामध्ये तुम्हाला ही पोलीस भरती प्रक्रिया, तुम्ही म्हणता नोटिफिकेशन आलं नाही, परंतु आता खरं आपल्यासाठी अधिकृतरित्या आपल्याला ह्या गोष्टी येत आहेत जी पुढे कारवाई, कारण आपल्याला या बघतोय आपण महाराष्ट्रामध्ये खूप सारे विद्यार्थी यामध्ये या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट असतात, जास्तीत जास्त विद्यार्थी पार्टिसिपेट होतात आणि आपण बघतोय स्पर्धा जर खूप असेल तर तिथं तयारी करणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी तुम्हाला या पोलीस भरती प्रक्रियेतील पूर्णतः तयारी, त्यासाठी आपण या बॅचचं आयोजन केलंय मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला अत्यंत माफक दरामध्ये या पोलीस भरतीची तयारी केली जाईल, ज्यामध्ये तुम्हाला जेवढे काही विषय असतील त्यांची परिपूर्ण तयारी केली जाईल. संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती दिसत आहेत, अनुभवी व तज्ज्ञ मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. बेसिक पासून पूर्णतः त्याची तयारी करून घेतली जाईल. PDF स्वरूपातील नोट्स असतील, लाईव्ह लेक्चर असेल आणि रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला कितीही वेळा पाहता येणार. एकदा तुम्ही ती बॅच जॉईन केल्यानंतर ती प्रक्रिया संपन्न होईपर्यंत तुम्ही त्यामध्ये त्या बॅचशी संलग्न राहू शकता. संपूर्ण 1 वर्षाचा कोर्स आहे. पहा, अकॅडमीचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, नारायणपेठ, पुणे. या ठिकाणी तुम्ही कॉल म्हणजे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉलही करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला येऊन भेट देऊ शकता. संपूर्ण माहितीची पूर्तता करणं, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर, इथलं असणारा जे फॅकल्टी स्टाफ, या सगळ्या गोष्टीची खात्री करा आणि नक्कीच बॅचला जॉईन व्हा आणि तुमचं खाकी वर्दी परिधान करण्याचं आणि शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न पूर्ण कराल, एवढी मी तुम्हाला हमी देतोय. नक्की तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी. यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी नक्कीच चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. चला थांबतोय, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.